मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजयः. अर्जुनासारखा वीर बाप होता आणि श्रीकृष्ण भगवंतासारखा मामा होता, त्याचाही भाचा मेला अभिमन्यू. मग भगवंताचा भाचा मेला तर आमचा मामा माजी ग्रामपंचायत सदस्य काही छाती काढण्यात अर्थ आहे का रे का? अरे जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे आणि ब्रह्मांडाचा धणी रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या दशरथाचा विचार करा. चार पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला तर पाणी प्रधानानं पाजलं, चौघापैकी एकही बापाला पाणी पाजायला नाही. तिथं देवाच्या बापाची ही अवस्था, तर आपल्या पप्पाचा हिशोब कशात लावणार? आणि म्हणून जीवनामध्ये नाही काही करता आलं नाना तर दोन गोष्टी विसरू नका, एक मरण, दुसरा परमेश्वर. दो बातों की याद रख, जो चाहे कल्याण निज मौत कर दो जो श्री भगवान. का सांगावं लागलं हे संताला? आम्ही सर्व आठवतो आणि एवढंच विसरतो. मरणालाही विसरतो आणि परमेश्वरालाही विसरतो, बाकी सगळे आठवतो. पण एक लक्षात ठेवा, आम्ही जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावरचा जो प्रमुख आहे तो आपल्याला विसरला नाही. तुम्ही बँकेचा हप्ता भरायचा विसरला पण तिथला मॅनेजर नाही विसरला, ते नोटीस पाठवतच. तसं आम्ही जरी मरणाला विसरलो तरी मरणाच्या खात्यावरचा प्रमुख विसरला नाही, तो पहिली नोटीस पाठवतो. फक्त वाचता आली पाहिजे. ही नोटीस राजा दशरथानं वाचली. सकाळची वेळ, आंघोळ झाली, डोक्यात मुकुट घातला आणि आरशापुढं राजा उभा राहिला. दोन गोष्टी दिसल्या. श्रवण समीप भये सित केसा, म्हणहु चौथपण अस उपदेसा, राय सुभाय मुकुर कर लीना, पदन बिलोकी मुकुट समकीना, श्रवण समीप भये सित केसा. पहिलं एक कानाजवळचं केस पांढरं दिसलं राजा दशरथाला. एकच केस पांढरं झालं, निर्णय घेतला नाना, आता रामाच्या ताब्यात राज्य द्यायचं ना आपलं हरिहरी चिंतन करायचं. राजा दशरथाचं एकच केस पांढरं झालं तर मुलाच्या ताब्यात राज्य द्यायला तयार झाला. आमच्या बापाचं एकही काळे राहत नाही तरी मुलाच्या विरुद्ध भांडण कोर्टात चालतं. नोटीस त्यांनी वाचली, श्रवण समीप भयसित केसा. मग कानाजवळचं चार दोन केस पांढरे झाले की समजायचं मरणाची नोटीस आली. जरा कर्णमुळे सांगू आली गोष्टी, जरा कर्णामुळे सांगू आली गोष्टी, जरा कर्णामुळे सांगू आली गोष्टी, जरा कर्णामुळे सांगू आली गोष्टी, मृत्यूची भीती जवळी आली, आयुष्य कितीही प्राप्त होऊ द्या, पण पूर्णविराम ठरलेला आहे. आपलं कशात बसतंय नाना? एक अब्ज साठ कोटी तीस लक्ष दहा हजार सातशे वर्षे नऊ महिने. आकडा लक्षात आहे का? एवढं आयुष्य हिरण्यकश्यपूचं होतं. आता परवा झाली नरसिंह जयंती. पुन्हा सांगतो, लक्षात ठेवा. एक अब्ज साठ कोटी तीस लक्ष दहा हजार सातशे वर्ष, त्याच्यावर नऊ महिने. एवढं नाही नाना, अटी घातल्या, आतमरण नको, बाहेर नको, दिवसा नको, रात्री नको, नराकडून नको, नारीकडून नको, शस्त्राकडून नको, अस्त्राकडून नको. हे लेखी घेतलं. आत नको, बाहेर नको, तर दरवाजात धरला. दिवसा नको, रात्री नको, तर संध्याकाळी पकडला. अस्त्रानं नको, शस्त्रानं नको, तर नखानं फाडला. नराकडून नको, नारीकडून नको, नरसिंह झाला तरी मारला. तर आपलं कशात बसतंय विठ्ठल? आणि म्हणून पहिली गोष्ट, मरणाला विसरू नका. आम्ही मरणाला विसरलो म्हणून नीतिबाही. अरे एकदा मरण डोळ्यापुढे ठेवलं तर सगळे भोग तुच्छ वाटतात. कास्तकाराच्या घरात उंदीर झाले म्हणजे कास्तकार आष्टीहून पिंजरा आणतो, पिंजऱ्याचं दार उघडं ठेवतो, आत शेंगादाणे ठेवतो, परोपकार म्हणून नाही, उंदरं सापडावे म्हणून. आणि रात्री बाराला त्या पिंजऱ्यात एक उंदीर शिरला, आत गेला, त्याच्याच हादरा बसून पिंजऱ्याचं दार बंद झालं तर उंदीर शेंगादाण्याला तोंड लावत नाही. का निर्जला एकादशी आहे का त्याला? अरे शेंगादाणे खाण्यासाठी आत गेला ना, मग का खात नाही? पिंजऱ्याचं दार बंद झाल्यानं मरण दिसतं, शेंगादाणे दिसत नाही. तसं मरण डोळ्यापुढे दिसल्यावर गुलाबजाम गोड वाटत नाही. आणि मग पहिली गोष्ट, मरण विसरू नका. दुसरी गोष्ट आहे, मरेपर्यंत जगवणारा परमेश्वर विसरू नका. आणि एक लक्षात ठेवा, आम्ही जरी परमेश्वराला विसरलो बरं का नाना, आता दुसरं दोन तास नानाच आहे आम्हाला, पण याचा अर्थ ते विसरले असं डोकं चालू नका. अर्जुनाचं निमित्त आहे आणि सगळ्यांना गीता ऐकायची आहे. विठ्ठल, आम्ही जरी परमेश्वराला विसरलो तरी परमेश्वर आम्हाला नाही विसरला. कशावरून? आपण रोज सकाळी झोपेतून जाग होतो यावरून. थोडासा आवाज त्याला शाहीपुराला, थोडासा आवाज, आवाज अजून थोडासा.
तो जर विसरला तर आपल्याला सकाळी जाग येणार नाही. शेजारची माणसं पाटील, अरे माझं बरोबर होतं त्याच्यासाठी म्हटलं, आता माझ्यात नको हस्तक्षेप करू, हे बरोबर क्लिअर झालं आहे, फक्त त्याचं कमी होतं म्हणून म्हटलं. विठ्ठला विठ्ठला. पाटील उशिरा उठतंय म्हणून नाना शेजारचे लोक साडेआठ पर्यंत वाट पाहतील, तिथून उठले नाही म्हणजे मग नाकाला कापूस लावतील आणि मग तयारी सुरू होईल. पाच मन सरपण, बांबू, सुतई, नवीन कापड, चार माणसं, हार, बुक्का, बँड पार्टी, भजनी मंडळ, मोबाईल करणे. पण रोज सकाळी आपण जाग होतो, काय कारण? परमेश्वर विसरला नाही. डोळ्याने बघतो, धोणी परिसतो, काणी पदी चालतो, जिव्हेर चाखतो, मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो, झोप सुके फिरून उठतो, ही ईश्वराची दया. पुन्हा जाग येते, याचं कारण आम्हाला परमेश्वर विसरला नाही. आणि म्हणून दो बातों की याद रख जो चाहे कल्याण, निज मौत को और दूजो श्री भगवान. एक परमेश्वराला विसरू नका, पहिली गोष्ट मरणाला विसरू नका. मरण हे प्रत्येकाला आहे. म्हणायचं असते मरण आलं, अरे मरण येतच नाही, आम्हीच मरणापर्यंत जात असतो. पण मराठी भाषा आहे, आषाढीच्या वेळेला आष्टीला यष्टी, लक्ष द्या, आष्टीला यष्टी केली वारकऱ्यांनी आणि पन्नास वारकरी यष्टीत बसले, भजन करीत निघाले पंढरपूरला. पाच तासाने यष्टी पंढरपुरात पोहोचली. मग आतले एकमेकाला म्हणतात उतरताना, उतरा पाटील, पंढरपूर आलं. अरे पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातच आहे, ते कशाला आलं? हे आष्टीहून गेलं, पाच तास गेलं आणि तिथं गेल्यावर पुन्हा म्हणतं पंढरपूर आलं. तसंच आहे, मरण आलं. आमचा जन्म एकोणीसशे पन्नासचा असेल आणि मरण दोन हजार तीस ला असेल तर तीस पन्नास कडे आलं नाही, ऐंशी वर्षे वाटचाल करून आम्ही तीस पर्यंत गेलो. म्हणून शब्द आहे, काळ आला जवळी ग्रासावया. हा शब्द कशा करता घातलाय नाना? काळ आला जवळी. अरे काळ येतच नाही, मग आला जवळी का म्हटलं? त्याचं कारण आहे, आमचं आयुष्य जर ऐंशी वर्षाचं असेल आणि सध्या पंच्याहत्तर चालू असेल तर पाचच वर्षे राहिले, याला म्हणतात काळ आला जवळ ग्रासावया.
काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया.
नको नको म्हणा.
गुंतुमाया जाई, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया.